नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, HSRP number plate ही जी आपल्या गाड्यांची आहे ती मागवून घ्यायची आहे, तर ती कशी ऑनलाईन आपण अप्लाय करायचं याचा आपण आज व्हिडिओ बघणार आहोत. आणि यामध्ये 1 एप्रिल 2019च्या अगोदरची जी वाहनं आहेत त्यासाठीच ही नंबर प्लेट आपण ऑनलाईन बुकिंग करू शकतो. ते अप्लाय करायचं आपण लवकरात लवकर बघूया. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल बघा, या वेबसाईटवरती तुम्हाला पहिल्यांदा यायचं आहे. यामध्ये बघा transport.maharashtra.gov.in ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. या वेबसाईटवरती आल्यानंतर बघा असा इंटरफेस येतो. असा इंटरफेस आल्यानंतर बघा ही माहिती तुम्ही मराठीमध्ये करून घेऊ शकता. इथं मराठीचा ऑप्शन आहे, इंग्लिशचा ऑप्शन आहे. इंग्लिशमध्ये असेल तर तुम्ही मराठीमध्ये करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा या कोपऱ्याला HSRP new हा ऑप्शन आलेला आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथं मित्रांनो संपूर्ण अशी माहिती दिली आहे बघा. 1/4/2019 त्यानंतर जी काय वाहन आहे त्याच्यावरती जर HSRP number plate असतील तर त्यांनी यामध्ये ऑनलाईन अप्लाय करण्याची काही गरज नाही, पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही. त्याच्या अगोदरच्या ज्या गाड्या आहेत त्यांनी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आणि त्यानंतर सांगितलं आहे बघा, जर तुम्हाला ती नंबर प्लेट घरी येऊन माणूस बसवणार असेल तर त्यासाठी वेगळे शुल्क द्यावे लागतील असं सुद्धा 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये सांगितलं. आणि 3 नंबरमध्ये सर सांगितलं आहे, जर एकाच ठिकाणी म्हणजे सोसायटी असेल, पार्किंग प्लॉट असेल, ऑफिस असेल, इथे 25पेक्षा जास्त वाहनांना जर मालकाने बुक केलं त्या दिवशी तर संबंधित वाहनांना HSRP लावण्यासाठी कोणतेही अतिरिक्त होम फिटमेंट शुल्क आकारले जाणार नाही. म्हणजे 25पेक्षा जास्त जर एकत्र तुम्ही एकत्र येऊन जर ऑनलाईन बुकिंग केलं तर तुम्हाला ते जे फिटिंगचे जे चार्जेस त्यांनी घेणार आहेत हो घरी येऊन होम फिटिंगसाठी ते लागणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. आता तुम्ही यामध्ये निवडायचं की तुम्ही ग्रुपमधून करणार की कसं करणार, त्यासाठी आता बघा त्यानंतर बघा इथं लिहिलं आहे HSRP online booking, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचं सिलेक्ट ऑफिस, जे काही रजिस्ट्रेशन ऑफिस आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. म्हणजे तुमच्या गाडीवरती जे पासिंग क्रमांक असतो MH 1 MH 2, तुमच्या गाडी कुठल्या RTO ऑफिसची आहे, MH 10 वगैरे ते गाडीचा नंबर असतो, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल, ते इथं तुम्ही निवडायचं आहे. आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा थोडा लोड घेईल. यामध्ये बघा पहिला ऑप्शन दिसतोय, नोंदणी ही प्रणाली केवळ 1/4/2000 नोंदणी बसवण्यासाठी बुकिंग आहे. त्यात ऑर्डर नावला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑर्डर नावला क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असं ऑप्शन याच्यापुढे दिसेल इथं, याला आपण क्लोज करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला महाराष्ट्र, नोंदणीकृत राज्य तुमचं महाराष्ट्र आहे. त्यानंतर तुम्हाला बसवण्याचं स्थान हे मी विचारलेलं आहे, तर तुम्ही डीलरपाशी जाऊन बसवणार आहात का होम फिटमेंट पाहिजे तुम्हाला. होम फिटमेंट असेल तर एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागतील. डीलरपाशी म्हणलं तर तुम्हाला त्या सेंटरला जाऊन तिथं तुम्हाला तुमच्या गाडीचा नंबर प्लेट बसवावं लागेल. त्यामुळे आपण डीलर परमिशनच आपण चॉईस करतोय. इथं बघा तुम्हाला ऑर्डर प्रकार विचारला आहे. ऑर्डर प्रकारमध्ये तुम्हाला complete HSRP kit old vehicle complete याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही पिनकोड ॲड्रेस आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तुमचा नोंदणीकृत पत्त्याचा जो काही पिनकोड ॲड्रेस आहे तो तुम्ही टाकून घ्यायचा आहे. तो आपण इथे टाकलेला आहे. त्यानंतर वाहनाचा नोंदणी क्रमांक जो काय आहे, रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चेसी नंबर, तुमच्या वाहनाचा जो काही चेसी नंबर आहे, टू व्हीलर फोर व्हीलर असेल त्याचा चेसी नंबर तुमच्या RC बुकवरती असतो, तो तुम्ही इथं टाकून घ्यायचा. त्यानंतर वाहनाचा इंजिन नंबर जो आहे तोही RC बुकवर असेल, तो इथं तुम्ही टाकून घ्यायचा. त्यानंतर वाहनाचा मालकाचा मोबाईल नंबर, तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर चालू असला पाहिजे, कारण त्याच्यावरती OTP येतो. आणि त्यानंतर व्हेरीफाय विथ वाहन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस येईल. यामध्ये तुम्हाला जवळचं शहर जे तुमचे आहे ते निवडायचं आहे. यामध्ये तुम्हाला बघा जवळची शहर दिले, तुमच्या ज्या काही गावापासून किंवा तुम्ही जिथं राहता तिथून तुम्हाला जे काही जवळचं शहर असेल ते तुम्ही इथं निवडून घ्यायचं आहे. त्यामध्ये नंतर तुमच्या जवळ जे काही सेंटर असेल इथं त्यामध्ये यादी येते, जे काही सेंटर आहेत त्याची यादी येते, ती यादी तुम्हाला इथे निवडायचं आहे. तुमच्या जवळचं जे कोणतं असेल सेंटर ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं स्लॉट बुकिंगसाठी येते, त्यामुळे ते तुम्हाला स्लॉट बुकिंग करायचे आहे. तुम्हाला कोणते स्लॉट घ्यायचे आहेत, तुम्हाला कोणती तारीख इथं निवडायची आहे ती घ्यायची आहे. जे बुक असतील त्याच्यावरती क्लिक होत नाही, ते म्हणजे जर थोडं फेंटमध्ये दिसतील तुम्हाला जे बुक असतील ते. आता मेमध्ये बघा मला इथं हे जे ठळकमध्ये दिसत आहेत हे स्लॉट सध्या बुकिंग नाहीत, म्हणजे यामध्ये मी त्याचं रजिस्ट्रेशन करू शकतो. ते आपण बुकिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जी वेळ आहे ती वेळ इथं निवडायची आहे. वेळ आपण निवडलेली आहे सकाळी 10:30 ते 11:30, 11:30 ते 12:30 वगैरे असे असे स्लॉट आहेत. तिथं स्लॉट अवेलेबल आहेत, त्यानुसार तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्ही तिथे निवडू शकता. आपण तारीख निवडली आहे, त्यानंतर वेळ जी काय आहे ती तुम्ही इथं निवडू शकता. त्यानंतर वेळ निवडल्यानंतर आपण नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा, नेक्स्ट केल्यानंतर बघा तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती येईल. इथं रजिस्ट्रेशन, तुमचं वाहन नोंदणी तारीख कधीची आहे, तुम्ही वाहन कधी घेतलं आहे ते तारीख येईल. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं कोणतं वाहन आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. Light motor vehicle, light motor vehicle rental असं निवडायचं आहे. तुमचं जे काही असेल ते तुम्ही इथं निवडायचं आहे. तेच आपण सिलेक्ट केलेलं आहे, LMU आहे, आपण कन्फर्म केलेलं आहे. त्यानंतर नॉन ट्रान्सपोर्ट वाहन वर्ग जो काय आहे तो इथं आला आहे, व्हेकल क्लास. त्यानंतर डिझेल इंधन प्रकार कोणता आहे ते सुद्धा आपोआप आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही जे इंधन प्रकार आहे ते सुद्धा तिथं आपोआप आलेलं आहे. त्यानंतर नोंदणीकृत वाहन मालकाचे नाव हे तिथे विचारलं आहे, ते तुमचं नाव इथे तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. आपण नाव टाकलेलं आहे. त्यानंतर GST number, GST बीजक आवश्यक आहे का असं विचारलं आहे. त्यामध्ये आपण मॅन्डेटरी नाही, त्यामध्ये तर काही केलं नाही तरी चालतं आहे. आणि नंतर बिलिंग राज्य, तुमचं जे काही राज्य आपलं आहे ते राज्य इथं सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा या ॲड्रेसवरती, या पेजवरती येतं. इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो ॲड्रेस इथं फिल करायचा आहे. इथं ॲड्रेस टाकायचा आहे, इथं दुसरी ओळ ॲड्रेसची टाकू शकता, त्यानंतर लँडमार्क टाकू शकता, त्यानंतर तुमचं शहर जे आहे ते टाकायचं आहे आणि ईमेल ID टाकायचं आहे. ईमेल ID नाही टाकायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यापुढे असा इंटरफेस येईल. मोबाईल नंबर तुमचा इथं आलेला आहे, त्याच्यावरती आता OTP जाणार आहे. Click here to request OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर त्या मोबाईलला OTP जाईल. मोबाईलला OTP गेला, तुम्ही मोबाईलचा OTP इथं टाकायचा आहे आणि त्यानंतर जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा तुम्हाला इथं जे काही गणित दिलेलं आहे कॅप्चामध्ये बघा 7 + 12 असं दिलेलं आहे मला, ते टाकून व्हेरीफाय OTP या बटनावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. OTP verify केल्यानंतर बघा तुमच्याकडे ऑर्डर नंबर वगैरे हे सगळे अशी स्लिप येईल. यामध्ये तुमचे सगळे कुठं तुम्हाला लोकेशन तुमचं कुठलं आलं आहे वगैरे हे सर्व येईल. नंबर प्लेट वगैरे दिसतील तुम्हाला, कोणत्या साईजच्या number plate, rear number plate वगैरे आहेत. संपूर्ण वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन जे आहे ते डिक्लेरेशन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेमेंट आहे बघा 889 रुपयाचं पेमेंट आहे, ते पेमेंट तुम्ही इथं करून घ्यायचं. ऑनलाईन करण्याची सुविधा आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल पेमेंटच्या पेजवर आणि त्यानंतर तुम्ही नेट बँकिंग, UPI वगैरे सुद्धा करू शकता, QR कोडनं करू शकता. आपण QR कोडनं करणार आहोत. QR code आपण सिलेक्ट केला आहे. त्यानंतर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर QR code घ्यायचा आणि पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. QR code इथे येऊन जाईल. त्यानंतर तुम्ही QR कोडवरती पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर बघा, आपोआप तुमच्या पुढं सक्सेसफुली सबमिटेड सक्सेसफुली म्हणून मेसेज येईल, रजिस्ट्रेशन नंबर येतील, चेसी नंबर येईल, नेम ऑफ कस्टमर येईल, इनव्हॉइस नंबर येईल, ट्रान्झॅक्शन नंबर येईल. तुम्ही याची प्रिंट काढून घेऊ शकता, प्रिंट काढून घेऊ शकता किंवा तुम्ही हे सेव्ह करून सुद्धा घेऊ शकता. बघा, तुमच्या पुढं अशी ही प्रिंट येईल संपूर्ण. यामध्ये संपूर्ण माहिती तुमची लिहिलेली आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. याची हे तुम्ही सेव्ह करून घ्यायचं आहे किंवा जर कस्टमर असतील तर त्या कस्टमरना याची प्रिंट काढून द्यायची आहे. तर अशी होती संपूर्ण माहिती मित्रांनो. कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.